आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया भगवंतावर श्रद्धा कशी असावी, श्रद्धा कशी निर्माण होते, ऋग्वेदातील श्रद्धा सूक्तात काय वर्णन आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मनात श्रद्धा असतेच, फक्त तिचे प्रमाण कमी जास्त असते. अगदी विरोधी भक्ती करणारे राक्षस जरी असले तरी त्यांची देवावर श्रद्धा होतीच. देव प्रसन्न होईलच, आपणास वरदान देईलच या विचारावर ते दृढ असत. ह्याच दृढ विचारास, वृत्तीस, विश्वासासच श्रद्धा असे म्हणतात. आपण तर सारे भक्त आहोत, आपली देवावर श्रद्धा आहेच, पण ती सकारात्मक दृष्टीने आहे. कारण विचारांचे देखील दोन प्रकार पडतात, सकारात्मक विचार, नकारात्मक विचार. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक गोष्टीचा चांगल्या दृष्टिकोनातून विचार करणे, वाईटातही काय चांगले आहे ते शोधणे म्हणजेच सकारात्मक विचार होय. नकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक गोष्टीचा वाईट दृष्टिकोनातून विचार करणे व चांगल्या कार्यातही वाईट शोधणे म्हणजेच नकारात्मक विचार होय. देवाचे अस्तित्व तर आता वैज्ञानिकांनी देखील मान्य केले, तर दानव मानव सारे मान्य करतातच. आपण तर भगवंताची भक्ती करतो, आपण तर मान्य करतोच, फक्त विचारांमध्ये फरक आहे. आपण ईश्वराची भक्ती करतो ती सात्विक व राजसी भक्ती होय. आपले कल्याण व्हावे, संसारातील कामनांची पूर्ती व्हावी यासाठीच ईश्वराची भक्ती करतो. पण दानव किंवा अघोरी भक्ती, तामसी भक्ती करणाऱ्यांची कामना, विचार वाईट असतात. कोणाचे तरी वाईट व्हावे, अहित व्हावे या दृष्टीनेच ते भक्ती करतात. ह्या कामनापूर्तीसाठीच ते भक्ती करतात. अर्थात भगवंताविषयी श्रद्धा सर्वांमध्ये असतेच, पण आध्यात्मिक दृष्टीने भक्तात सात्विक भक्ती करण्यासाठी भगवंताविषयी श्रद्धा कशी निर्माण होते, ती आपोआप होते की कुणाची आवश्यकता असते, याविषयी विचार करता लक्षात येते की प्रत्येक व्यक्तीत तीन दोष असतात: मल, विक्षेप, आवरण. मलदोष म्हणजे ज्या गोष्टी, कार्ये शास्त्राने निषिद्ध ठरवलेले आहे ते माहीत असूनही ते करण्याची इच्छा निर्माण होणे किंवा ते कार्य करणे म्हणजे मलदोष होय. विक्षेप म्हणजे भक्त भगवंतास मानतो, व्रत, वैकल्य, उपवास, भक्ती, जप, पारायण, भजन, पूजन सारे काही करतो, पण सफलता प्राप्त न झाल्यास मनात शंका निर्माण होतेच, देव खरेच आहे की नाही. यास विक्षेप दोष असे म्हणतात. तिसरा दोष आहे आवरण. देव आहे की नाही ह्या शंकेचे निरसन सद्गुरू महाराज, कथाकार, प्रवचनकार करतात. आपल्या किंवा सर्वांच्या मनात जे किंतु परंतुचे आवरण असते ते दूर करण्याचे, नष्ट करण्याचे कार्य हे सर्व संत सद्गुरू करीत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाने हे आवरण नष्ट होते व भगवंत आहे ह्या विचारावर व्यक्ती दृढ होतो व एका भगवंतावर तो विचार स्थिर होतो व ती व्यक्ती त्या भगवंताविषयी मनात श्रद्धा निर्माण करून भगवंताची भक्ती करू लागते. संतांचे शब्द प्रमाण, ग्रंथांचे प्रमाण मानू लागते. तेव्हा जी भक्ती होते ती अंतःकरणापासून होते, कारण संतांच्या मार्गदर्शनाने चित्त शुद्ध झालेले असते. ती भक्ती म्हणजे श्रद्धायुक्त भक्ती होय. अशा रीतीने प्रत्येक भक्ताच्या मनात श्रद्धा निर्माण होते. पुढे ती दृढ श्रद्धा होते. भक्त स्वधर्माने आचरण करू लागतो, जीवनातील कर्तव्य कर्मे करू लागतो. जिथे बुद्धीचे कार्य संपते तिथून पुढे श्रद्धेचे कार्य सुरू होते. जिथे विज्ञान हात टेकते किंवा हतबल होते तिथून पुढे अध्यात्म सुरू होते. अशा श्रद्धावान व्यक्तीच्या जीवनात अशा काही चमत्कारिक गोष्टी घडतात ज्याचा विचार देखील ती व्यक्ती करू शकत नाही. मग त्या साक्षात्कार, चमत्कार, सिद्धी, भगवंताची कृपा काहीही म्हणा, पण हे शक्य होते केवळ श्रद्धेमुळेच. हीच श्रद्धेची श्रेष्ठता आहे. म्हणून ऋग्वेदात तर श्रद्धेला देवता मानलेले आहे. त्यात म्हटले आहे, श्रद्धेने अग्नी देखील प्रज्वलित करता येतो. श्रद्धेस प्रार्थना केलेली आहे, तो माझ्या भक्तांना, यज्ञ करणाऱ्या यजमानांना त्यांच्या कामनापूर्तीचे फल द्यावे. श्रद्धेमुळेच धनप्राप्ती देखील होते. ज्या व्यक्तीचे जितके अंतःकरण शुद्ध तितका तो श्रद्धावान असतो. मनुष्याचे, भक्ताचे कल्याण करण्यास श्रद्धाच कारणीभूत असते किंवा सहाय्य करते. श्रद्धेची श्रेष्ठता इतकी आहे की प्रत्यक्ष भगवंतास देखील काही वेळा भक्तांना भेटण्यास यावे लागते. इतकेच नव्हे तर त्यांचे कार्य देखील करावी लागतात. अशा अनेक श्रेष्ठ संतांच्या बाबतीत अशी उदाहरणे त्यांच्या चरित्रात आहेत. तर्करहित श्रद्धा श्रेष्ठ असते असे भक्त शिष्य आपल्या स्वामींची केवळ आज्ञाप्रमाण मानतात व त्यावर कोणतेही भाष्य, विचार, मत प्रकट न करता कार्य करतात. याचे एक उदाहरण म्हणजे संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींची एकदा छाटी म्हणजे उपरणे हवेने उडाले व ते घळीत पडू लागले. तोच स्वामींनी कल्याणास सांगितले, अरे कल्याणा, छाटी उडाली. पुढचे शब्द बोलण्याच्या आत कल्याण स्वामींनी दरीत उडी घेतली व उपरणे परत आणले देखील.
श्रद्धा भगवंतावर असावी, श्रद्धा साधू संतांवर असावी, श्रद्धा धर्मग्रंथांवर असावी, श्रद्धा ऋषीमुनींवर असावी. श्रद्धा कुणावरही असो, ती दृढ असली म्हणजे कल्याण होणारच, हे त्रिकाल सत्य आहे. श्रद्धा संपूर्ण मानवजातीसाठी कल्याणकारी व हितकारक आहेच. श्रद्धेमुळे इहलोक व परलोकही सुखकर होतात. सिद्धी प्राप्त होण्यास श्रद्धाच कारणीभूत असते. श्रद्धेमुळे पाषाणाच्या मूर्तीतूनही भगवंत प्रकट होऊ शकतो. भगवंताचे श्रद्धेने केलेले भजन पूजन सारे काही शीघ्र फलदायी होते. पण श्रद्धेचे एक वैशिष्ट्य आहे, श्रद्धा तितकीच फल देते जितकी ती दृढ असेल. मंत्र, तंत्र, यंत्र, गुरु, सद्गुरू, ब्राह्मण, पंडित, ज्योतिषी, व्रत, उपासना यात ज्याची जितकी श्रद्धा तितके त्यास फल प्राप्त होते. संकलित माहिती ऋग्वेद ग्रंथ, व्रत शिरोमणी ग्रंथ, स्कंद पुराण ब्राह्मखंड अध्याय 17 व अन्य ग्रंथातून संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.